आपल्याला जिल्हा परिषदेकडून आता मिळणार आहे मोफत झेरॉक्स मशीन. तर या योजनेची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर चला टाईम न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी या चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून द्या की जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा परिषदेकडून आता मिळणार मोफत झेरॉक्स मशीन, त्याचा अर्ज कसा करायचा आहे आणि या योजनेची माहिती तर बघा. झेरॉक्स मशीन योजना दोन हजार चोवीस. झेरॉक्स मशीन योजनेअंतर्गत समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. मागासवर्गीय महिलांना ही झेरॉक्स मशीन अनुदानावर मिळणार असून यासाठी त्रेचाळीस हजार सत्तर रुपये एवढे अनुदान मिळणार आहे. झेरॉक्स मशीन योजना आहे शंभर टक्के अनुदानावर. या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आता बघू. जिल्हा परिषदेच्या वीस टक्के उपकार अंतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन दिले जाणार आहे. सध्या ही योजना छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने सुरू करण्यात आलेले आहे. प्रत्येक जिल्ह्यात ही योजना सुरू असते, फक्त अर्ज करण्याचा कालावधी हा वेगळा असतो. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचा कालावधी वेगळा वेगळा सांगितलेला आहे की एका जिल्ह्यामध्ये जर ही स्कीम झाली असेल तर अजून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये झाली असंच नाही आहे, तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहू शकते. झेरॉक्स मशीन योजनेचा लाभ कोणाला मिळेल? झेरॉक्स मशीन योजना दोन हजार चोवीस. झेरॉक्स मशीन योजनेचा लाभ बेरोजगारांना मिळेल. तर तुम्ही बेरोजगार असाल आणि रोजगार निर्माण करायचा असेल तर ही योजना तुम्हाला हातभार लावू शकते. तुम्हाला जर ऑनलाईन शॉप टाकायचे असेल तर किंवा इतर महत्त्वाच्या कामासाठी झेरॉक्स मशीन खूप गरजेचे असते. मशीनचा खर्च त्रेचाळीस हजार एवढा असल्याने हे मशीन घेणे परवडत नसल्याने अनेकांना आपला उद्योग उभा करण्यात अडचणी येतात. परंतु आता शंभर टक्के अनुदानावर जिल्हा परिषद योजनेतून हे झेरॉक्स मशीन आपल्याला मिळणार आहे. तर पुढे आपण बघूया झेरॉक्स मशीन योजना दोन हजार चोवीस. झेरॉक्स मशीन योजनेसाठी अर्ज कसा करावा? जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने ही योजना राबवली जात असून तुमच्या तालुक्यातील पंचायत समितीमध्ये हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. सादर अर्ज हा ही योजना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती तसेच विमुक्त जाती, भटक्या जाती, विशेष मागासवर्गीय प्रवर्ग व नवबौद्ध या घटकातील लाभार्थींसाठी आहे.
आपण जरी या योजनेसाठी पात्र असाल तर अशा प्रकारचा अर्ज तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत समिती कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. हा अर्ज कुठे आणि कशा प्रकारे मिळेल हे मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. त्याआधी आपल्याला जाणून घ्यायचं आहे या योजनेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. तर बघूया कागदपत्र कोणते आपल्याला लागणार आहेत. ग्रामसेवकाच्या जागा संदर्भात प्रमाणपत्र, अर्जदाराच्या जातीचे प्रमाणपत्र, तहसीलदार त्यांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र एक लाखापर्यंतचे, अर्जदाराचा दारिद्र्य रेषेखालील दाखला, ग्रामसेवक यांनी दिलेले रहिवाशी प्रमाणपत्र, योजनेचा लाभ घेतला नसल्याने नसल्याचे प्रमाणपत्र, शासकीय सेवेत नसल्याचे प्रमाणपत्र, ग्रामसभेच्या ठरावाची झेरॉक्स प्रत, झेरॉक्स व्यवसाय सुरू करण्यासाठी लाईट असल्याचा ग्रामसेवकाचा दाखला, अर्जदाराच्या मालकीच्या जागेचा आठ अ चा नमुना हा सुद्धा आपल्याला इथे सादर करावा लागेल. तर मित्रांनो, एवढे डॉक्युमेंट्स आहेत जे आपल्याला झेरॉक्स मशीन योजनेसाठी लागणार आहेत. आणि आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे की या झेरॉक्स मशीन योजनेसाठी जो आपल्याला फॉर्म लागणार आहे तो कुठे मिळणार आहे. तर मित्रांनो, या फॉर्मची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आधीच टाकलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन आता या पद्धतीने तुम्हाला दिस त्या लिंकमध्ये जाऊन खाली स्क्रोल करायचं आहे आणि या पद्धतीने तुम्हाला पिवळ्या बॉक्समध्ये दिसेल झेरॉक्स मशीन अर्ज पी डी एफ. यावरती मित्रांनो क्लिक करायचं आहे आणि आपला जीमेल I D जो असेल आपल्या मोबाईलमध्ये तो निवडून हा ही पी पी डी एफ तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ॲटोमॅटिकली डाउनलोड हो होताना दिसेल. या पी डी एफची प्रिंट काढून घ्यायची आहे मित्रांनो. तो फॉर्म भरायचा आहे. जी कागदपत्रे मी सांगितली आहे ती त्यांना अटॅच करून आपल्या ग्रामपंचायत समितीमध्ये दाखल करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो अर्ज करायचा आहे. अशा प्रकारची ही योजना आहे. या संधीचा नक्की तुम्ही लाभ घ्यावा आणि जर तुम्हाला याचा लाभ होत नसेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम्ही रेफर करू शकता की जेणेकरून त्यांचा व्यवसाय सुखरूप चालेल.